नमस्कार मित्रांनो, या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक महिलांसाठी मोठी खुशखबर आहे. मित्रांनो, आता लाडकी बहिणींच्या खात्यामध्ये 1,500 रुपयाचा हप्ता जमा होणार आहे. तर बघा, आता फक्त याच महिलांना 1,500 रुपये मिळणार आहेत. आता महिलांच्या खात्यामध्ये या दिवशी 1,500 रुपये बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर मित्रांनो, आता कोणत्या महिलांना हा हप्ता मिळणार आहे याची सर्व माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आपण जराही वेळ न वाया घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, आता फक्त याच महिलांना लाभ मिळणार आहे. या महिन्यात येत्या 26 जानेवारी 2025 रोजी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी महिलांच्या खात्यात या महिन्याचा हप्ता 1,500 रुपये DBT खात्यामध्ये पाठवला जाईल. ज्या कुटुंबातील महिलांचे आर्थिक उत्पन्न हे 2.5 लाखांच्या आत आहे, अशा कुटुंबातील महिलांना आर्थिक मदत व्हावी या उद्देशाने राज्य सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या खात्यात दर महिन्याला 1,500 रुपये जमा करण्यात येणार आहेत. आमचं सरकार पुन्हा सत्तेत आलं तर आम्ही लाडक्या बहिणींना 2100 रुपये देऊ, अशी घोषणा महायुतीच्या नेत्यांकडून विधानसभा निवडणुकींच्या प्रचारसभामध्ये करण्यात आली होती. दरम्यान आता पुन्हा एकदा राज्यात महायुतीचं सरकार आलं आहे. महायुतीचं सरकार स्थापन होण्यामध्ये लाडक्या बहिणींची भूमिका मोठी होती अशी देखील चर्चा होत आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना 2100 रुपये कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. सरकार राज्यातील 60 लाख लाडक्या बहिणींना योजनेतून बाहेर करण्याची शक्यता आहे. कारण संजय गांधी निराधार योजना, नमो शेतकरी योजना आणि PM किसान योजना, कृषी विभागाच्या अवजारे अनुदान योजनेचा लाभ घेतला. याशिवाय कोणत्या महिलांच्या कुटुंबाकडे चारचाकी वाहन आहे आणि आयकरदाता आहे याची तपासणी सुरू केली आहे. विविध विभागांकडून यादी मागवून लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांची पडताळणी केली जाणार आहे. यातून किमान 60 लाख महिलांना योजनेतून बाहेर पडू शकतात असा अंदाज आहे. कारण मित्रांनो, खूप महिलांनी खोटी कागदपत्रे देऊन या योजनेचा लाभ घेतला आहे, तर त्या महिलांना या योजनेतून वगळण्यात येणार आहे अशी देखील माहिती समोर आली आहे. आणि मित्रांनो, पात्र महिलांना येत्या 26 जानेवारीला 1,500 रुपयांचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाईल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.